नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिकनची रेसिपी, ती पण कुकरमध्ये. ती कशी बनवायची ते आपण बघूयाच, पण त्याच्या आधी आपण साहित्य बघून घेऊया काय काय घेतलंय ते. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, 3 तेजपत्त्याची पानं, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ह्याचे जास्त बारीक पीस नाही करायचे कारण आपण कुकरमध्ये शिजवणार आहे, त्याच्यामुळे थोडेफार मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत. हे वाटण, हे मी ओल्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. हे कसं बनवलेलं आहे ह्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ. तर मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे हळद, ही काश्मीरी मिरची पावडर आहे कलरसाठी, ती आपण वापरणार आहे. हा आहे चिकन मसाला, तो वापरणार आहे मी. धना पावडर, थोडासा गरम मसाला सुद्धा आपण वापरणार आहे. इथे एक मोठा चमचाभर घाटी मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला घेतलाय, 1 चमचा मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर आता सर्वात आधी इथे मी कुकर तापत ठेवला होता, तर गॅस कमी करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. सर्वात आधी तेल आपल्याला जेवढं लागणार आहे तसं आपण टाकू शकतो. आता ह्याच्यामध्ये सर्वात आधी आपल्याला तेजपत्त्याची पानं टाकायची. तर तेजपत्ता जो आपण घेतलेला तो थोडासा त्याला मध्ये फाडायचा, म्हणजे त्याची चव आणखी चांगली उतरते. आता हे तेजपत्त्याची पानं जी आहेत ती थोडीशी फ्राय करून घेऊ आपण ह्याच्यामध्ये आधी. आता हा जो तेजपत्ता आहे तो थोडासा फ्राय झाला, आपण ह्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेऊया. आता हा जो कांदा आहे आपल्याला हा पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत म्हणजेच मऊ होईपर्यंत आपल्याला हा फ्राय करून घ्यायचा. आता कांदा जो आपण टाकलेला तो मऊसूत फ्राय झाला, ह्याच्यामध्येच मी मीठ टाकून घेते. हे मसाले जे आपल्याला टाकायचे ते आता ह्या स्टेजला आपण टाकून घ्यायचे. तर इथे मी एक छोटा चमचा हळद, काश्मीरी मिरची पावडर 1.5 छोटा चमचा, 1.5 छोटा चमचा धना पावडर, चिकन मसाला आपल्याला 2 छोटे चमचे टाकायचा आहे, थोडासा गरम मसाला म्हणजे एकदम पाव चमचा गरम मसाला, कांदा लसूण मसाला. आता हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर थोडेसे फ्राय करून घ्यायचे कांद्यामध्येच. आता अजून एक पद्धत अशी असते की हे मसाले ह्याच्यामध्ये टाकण्याऐवजी आपण चिकन मॅरिनेट पण करून ठेवू शकतो. चिकनला हे सगळे मसाले लावायचे आणि अर्धा एक तासासाठी ते तसंच मसाला लावून ठेवायचं आणि कांदा वगैरे फ्राय झाला की त्याच्यामध्ये ते चिकन टाकून घ्यायचं. आता हे जास्त करपवायचे नाहीत आपल्याला, ते इथेच आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचंय.
आता चिकन व्यवस्थित पूर्ण मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचंय. आता हे मसाले वगैरे आपले टाकून झालेले आहेत. आपण ह्या स्टेजला आता वाटण टाकायचं. मी इथे वाटण टाकून घेते. वाटण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. आता इथे मी ओल्या खोबऱ्याचं वाटण घेतलंय, त्याच्याऐवजी सुक्या खोबऱ्याचं सुद्धा वाटण टाकता येतं. या दोन्ही वाटणांची रेसिपी आमच्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर हे मसाले व्यवस्थित सगळ्या वाटणामध्ये सुद्धा मिक्स झाले पाहिजेत. तुम्हाला आणखी स्पायसी आवडत असेल ना, तर तुम्ही ह्याच्यामध्ये जो मी मसाला घेतलेला कांदा लसूण मसाला, त्याची अजून क्वांटिटी वाढवू शकता किंवा मिरची पावडर टाकू शकता तिखटवाली. आता गॅस एकदम कमी करायचा, म्हणजे कुकरचं झाकण असेल तर पूर्ण न लावता असं वरच्यावर ठेवायचं, म्हणजे वाफ काढायला वरच्यावर ठेवून द्यायचं 5 मिनिटासाठी. तर आता 5 मिनिटं झालेली आहेत, हे बघा मस्त वाफ आली आणि इकडे तुम्ही साईडला बघू शकता हे मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे मी एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे, मग एक तांब्याभर, छोटा तांब्या असतो ना तेवढं पाणी घेतलेलं आहे. आता आपण मस्त कुकरचं झाकण लावून घ्यायचं. रबर शिटी वगैरे व्यवस्थित ते लावले का नाही चेक करायचा. रबर कुकर इथे लावला की मीडियम फ्लेमवरती आपल्याला 4 शिट्या काढून घ्यायच्या आहेत ह्याच्या. आता 4 शिट्या झालेल्या आहेत, मी गॅस बंद करून घेते. आणि आता आपल्याला हा कुकर लगेच खोलायचा नाहीये, तो 10 ते 15 मिनिटं घेतो थंड व्हायला, तो थोडा थंड होऊ द्यायचा आपल्याला. आता हा आवाज येत असेल ना तुम्हाला, नीट ऐका, तर थोडा थोडा हा आवाज येत असतो तेव्हा कुकर गरम असतो, त्याच्यामुळे लगेच खोलायचा नाही. हा आवाज बंद झाला 10 मिनिटांच्या नंतर तुम्ही खोललं तरी चालतं. आता आपण हा थंड होऊ देऊया. तर आता कुकर थंड झालेला आहे, आता खोलते कुकरला.
बघा कसं मस्त तर्री आली आणि 4 शिट्ट्या बस असतात, एकदम व्यवस्थित चिकन शिजून जातं. जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर पूर्ण विरघळून ते पाणी होईल त्याचं. एकदम परफेक्ट झालेलं आहे बघा. तुम्हाला खूपच गरम आहे बघा. नुसतं असं साईडला केलं तरी पण ते निघालं आणि असं व्यवस्थित शिजलेलं आहे, पूर्ण आतपर्यंत शिजलेलं आहे. तर मी हे एका डिशमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आपलं हे कुकरमधलं चिकन तयार आहे. हे अगदी सोपं असतं, तुम्हाला सारखं सारखं चिकन चेक करायची पण गरज नाही, शिजले की नाही शिजले की नाही. 4 शिट्ट्या काढल्यात तर एकदम परफेक्ट शिजून जातं. आणि याची टिप म्हणजे ह्याला तुम्हाला मोठ्या आकाराचं चिकनचे पीस ठेवायचे आहेत, कारण आपण ते कुकरमध्ये शिजवणार आहोत आणि 4 शिट्ट्या काढायच्याच आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.